हाय, हॅलो, नमस्कार सर्वांना. इकडे थंडी खूप आहे, त्यामुळं उशीरपर्यंत स्वेटर घालूनच ठेवावं लागते. आणि आज आता पिवणे टिफिनसाठी मागितले आहे बटाट्याचे पराठे. तर आज मी तिला बटाट्याचे पराठे बनवून देणार आहे आणि आधीलाही तोच नाश्ता देणार आहे. चला व्हिडिओ स्टार्ट करू. बटाट्याचे पराठे हे सर्वांनाच खूप आवडतात, त्यात लहान मुले ते खूप आवडीने खातात. त्यात माझ्या मुलीला तर बटाट्याचे पराठे खूप आवडतात आणि लहान मुलांना जे आवडेल ते दिले तर ते आवडीने खातात. तर मी सकाळचा चहा घेतला आणि पराठ्यासाठी तयारीला लागले. इथे मी बटाटे उकडून घेतले. बटाटे छान असं उकडले गेले होते. त्यांना आठवड्याचे टिफिन ठरलेले असतात आणि त्याप्रमाणे आपल्याला टिफिन द्यावा लागतो. तर त्याप्रमाणे मी टिफिन देते. तिला आज पराठा खाऊ वाटला होता, त्यामुळे मी पराठे करण्यासाठी घ्यावं म्हणले, त्यामुळे आधी पण खातो. आता इथे उकडलेले बटाटे स्मॅश करून घेतले. छान प्रकारे ते स्मॅश झाले आणि त्यासाठी लागणारे साहित्य कांदा, कोथिंबीर हे मी चिरून घेतले. आता यामध्ये आपण आवडीनुसार मसाले वगैरे टाकू शकतो. पराठ्याचे जे सारण आहे ते फोडणीचं बनवणार आहे, त्यामुळे लसूण घेतलेला आहे. तर तो आवडीनुसार आपण घ्यायचा. पराठे दोन प्रकारचे बनवले जातात, एक फोडणी टाकून बटाट्याची भाजी बनवून आणि एक फक्त बटाटे उकडून घेऊन त्यामध्ये कच्चा कांदा वगैरे टाकून. तर माझ्या मुलीला भाजी बनवलेलेच पराठे आवडतात, ती कांदा असा सहसा खात नाही, त्यामुळे मला तो भाजीतच टाकून द्यावा लागतो. म्हणून मी फोडणीचे बटाट्याचे पराठे करणार आहे. तर तुम्ही कोणत्या प्रकारचे बटाट्याचे पराठे करता मला कमेंटमध्ये नक्की सांगा. हे ते मी तेल गरम करून त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकून घेतली आणि त्यामध्ये लसूण टाकला. नंतर त्यामध्ये कांदा छान लाल होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. कांदा मस्त लाल होईपर्यंत परतायचा. आणि मग कसं माझी मुलगी आहे ना, ती कांदा कुठल्याच ह्याच्यात कांदा आणि टोमॅटो खात नाही. मग मला असं ते जाणवू नये अशा पद्धतीने द्यावं लागतं, मगच ती खाते. तिला जर समजलं की कांदा घातलेला आहे तर ती काहीच खात नाही. आणि अजून एक त्यामध्ये तुम्ही चवीनुसार जे आवडतं मुलांना ते घालू शकता. तर माझ्याकडे इथे चाट मसाला नव्हता आणि तो चाट मसाला माझ्या मुलाला म्हणजे आधीला मी देत नाही, कारण की तो एकच वर्षाचा आहे आणि मी अजून पूर्ण खाऊ घालायला चालू केलेले नाही मसाले वगैरे, त्यामुळे मी इथं मसाला टाकलेला नाही. येथे एक चमचा हळद, छोटा चमचा आहे, एक चमचा मीठ आणि धनेपूड असं टाकून घेतलेलं आहे.
आणि मॅजिक मसाला ह्याने चव छान येते. तो पण थोडाच होता आणि थोडाच टाकला, कारण की आधी खूप लहान आहे आणि मी मसाल्याचं त्याला काही देत नाही. मी पहिल्यांदा येथे मसाला वापरला आहे, ते मॅगीचा मसाला भेटतो ना तो. तर नंतर मी स्मॅश केलेले बटाटे यामध्ये घालून घेतले. तर तुम्ही यामध्ये मिरची किंवा लाल चटणी देखील वापरू शकता. माझा मुलगा लहान असल्यामुळे मी याच्यामध्ये चटणी किंवा मिरची वापरलेली नाही. तर तुमच्या आवडीनुसार तुम्ही यामध्ये घालू शकता. असं भाजी छान परतून घ्यायची आणि थोडं मी याच्यावरती झाकण ठेवून देणार आहे आणि नंतर आपण पराठ्यासाठी घेऊया. तर मी इथं कणिक अगोदरच मळून ठेवलं होतं, त्यामुळं ते मस्त सैल असं झालं होतं आणि पराठे लाटण्यासाठी ते छान झालेलं होतं मऊ. मग मी इथं कणकीच्या गोळ्यामध्ये सारण भरून पराठे करणार आहे. आता पराठे करण्याचे पण दोन प्रकार आहेत. तर मी पुरणपोळी लाटतो त्याप्रमाणे पराठे करणार आहे. आणि दुसरी एक पद्धत आहे, म्हणजे एक चपाती लाटून घ्यायची, त्याच्यावरती बटाट्याचं ते केलेली आहे भाजी ती पसरवायची, वरून एक चपाती ठेवायची आणि त्याला थोडंसं लाटून घ्यायचं. तर मी या पद्धतीनेच बनवते पराठे. तुम्ही कोणत्या पद्धतीने बनवता हे मला सांगा. आता इथे पराठे लाटताना मी जरा मोठेच करणार आहे, कारण की मी सर्वांसाठी नाश्ता बनवत आहे आणि पिऊच्या टिफिनसाठी पण नाश्ता बनवत आहे. सर्वांना नाश्त्यासाठी मी पराठेच बनवलेले आहेत, त्यामुळे मी लहान लहान करत बसणार नाही आणि दाखवायचं एक आणि करायचं एक हे मला अजिबात आवडत नाही, त्यामुळे मी मोठेच पराठे लाटून घेणार आहे. तर अशा पद्धतीने पराठे मी भाजून घेते. तर पराठ्याला तुम्ही तेल किंवा तूप लावू शकता. आता इथं बघितलं तर माझ्या मुलीला तूप देखील आवडत नाही. मुलगा तूप खातो पण मुलगी तुपाचं दुधाचं वगैरे काहीच खात नाही, त्यामुळे मी इथं तेलच लावून घेणार आहे. आता मला पराठे बनवायला म्हणजे उठायलाच थंडीमुळे खूप उशीर झाला होता, त्यामुळे मी पराठ्यासोबत पिऊसाठी आणि काहीच बनवलेलं नाही. पण तुम्ही दह्याची चटणी बनवून पराठ्यासोबत खाऊ शकता, खूप छान लागते. आणि गरम पराठे आणि दह्याची चटणी खरंच गरम थंडीमध्ये हे गरम पराठे खाण्याची मजाच वेगळी आहे. आता आधी देखील उठला होता आणि मग आधीचे पप्पा आणि ते ब्रश करण्यासाठी बघा आधी आता <laughs> पप्पाचं बघून ब्रश करतोय. लहान मुलं कसं अनुकरणप्रिय असतात. आधी फक्त एकच वर्षाचा आहे आणि तो खूप अनुकरण करतो, म्हणजे प्रत्येक गोष्ट तो आपली बघून करत असतो. त्यामुळे लवकर उठू वाटत नाही, पण मी उठले की आधी उठून बसतो आणि मग त्याचे पप्पा त्याला सांभाळतात टिफिन वगैरे होईपर्यंत. मग सर्वांनी काय नाश्त्यासाठी घेतले आणि आधी पण बघा कसा मांडी घालून बसला आहे आणि तो पण पराठे खातोय आणि त्याला कसं छोटे छोटे तुकडे करून द्यावे लागतात आणि मग तो सगळ्यांचं बघून पराठे खातो आणि मस्त असं मांडी वगैरे घालून बसलाय. आता पराठे खाऊन झाले आणि आरू म्हणजे पिऊचा देखील टाईम झाला होता स्कूलला जाण्याचा.
पौष्टिक असे नाचणीचे मुरकुल आणले होते बाजारामधून. आणि कसं नाचणी हे खाण्यासाठी पौष्टिक असते आणि मग आधीसाठी आणि पिऊसाठी दोघांसाठी हे नाचणीचे पौष्टिक असे मुरकुल मी आणले होते. खूप छान लागतात. तुम्ही देखील हे नाचणीचे मुरकुल खरेदी करून आपल्या मुलांना देऊ शकता. आणि मग हे आधीसाठी मी हेल्मेट डेली यूज करते, कारण की तो सारखा डोक्यावरती पडत असतो आणि त्याला 5 वर्ष डोक्याची काळजी घ्यायची सांगितली आहे आणि त्याला रडता देखील येत नाही. का रडताना तो डोळे पांढरे करतो, त्यामुळं खूप काळजी घ्यावी लागते. कंटिन्यू मला त्याला हे हेल्मेट घालून ठेवावे लागते. आणि आदीला हे मुरकुल तर खूपच आवडतात आणि मग पिऊ आणि आदी असे मुरकुल खातायत.
तू दीदीला बोलव जेवायला ये मग.
आदीला दे म्हणलं तर तो काय मला मुरकुल देत नव्हता. मग पिऊ दाखवत होती की असं द्यायचं म्हणून. तर मग अशा पद्धतीने पिऊने मुरकुल असं लहानपणी कसं आपण बोटामध्ये मुरकुल घालतो त्या पद्धतीने मुरकुल खाल्ले आणि लहानपणीची आठवण करून दिली. आणि कशी 5 बोटामध्ये घालून बसले बघा. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. तर भेटूया नवीन व्हिडिओमध्ये पिऊ आणि आदी सोबत आणि नवीन रेसिपीसोबत. तर धन्यवाद.